नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या ऑडी कारनं अनेक वाहनांना धडक दिली. यावरून ऐन निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. 2 दिवसांपूर्वी ऑडी कारनं भरधाव वेगात अनेक वाहनांना ठोस दिली. यात अनेक वाहनांचं नुकसान झालंय. अपघात झाल्याचं कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केलंय. ही कार भाजपचे प्रांताध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत याच्या नावावर असल्याचं उघडकीस झालंय. या प्रकरणी विरोधकांनी जोरदार हल्ला चढवत भाजपची कोंडी केली. या प्रकरणी नागपूरच्या सीताबर्डी पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र अद्यापर्यंत संकेत बावनकुळे याला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. Bureau report, Janasthan Hindu Times, Nagpur.